बातमी आहे राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीसंदर्भात. आज मंगळवारी राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. दुपारी तीन वाजता सह्याद्री अतिथीगृहावर बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. कायदा सुव्यवस्थेबाबत या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये कायदा सुव्यवस्थेसंदर्भात चर्चा होणार आहे. दुपारी तीन वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. संपूर्ण मंत्रिमंडळ या बैठकीला उपस्थित राहतील. मुख्यमंत्रींसह दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ या ठिकाणी मंत्री आणि नेते मंडळी या ठिकाणी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. सध्या राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेबाबत या बैठकीमध्ये चर्चा होईल. आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्यासोबत जोडले आहेत. तर डॅरिल, काय अधिकची माहिती?
नीलम, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलावण्यात आली आहे. सह्याद्री अतिथीगृहावर दुपारी तीन वाजता ही बैठक पार पडणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री व त्यासोबत संपूर्ण मंत्रिमंडळ जे आहे या बैठकीत उपस्थित राहणार आहेत. एकंदरीत आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेला आहे. वरळी हिट अँड रन असेल, उरणमधील घटना असेल, असे अनेक घटना आहेत. त्या संदर्भात कायदा आणि सुव्यवस्थेसंदर्भात आजच्या कॅबिनेट बैठकीत चर्चा होणार आहे. त्यासोबत मुख्यमंत्री लाडकी बहिणीसाठी अनेक अर्ज देखील प्राप्त झाले, याचा आढावा देखील आजच्या कॅबिनेट बैठकीत घेण्यात येणार आहे. नीलम.
डॅरिल, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.